ट्विट केलेला आहे. कसं बघताय या, कारण शिवसेनेच्या ह्या दुसऱ्या आमदाराच्या आणि दुसऱ्या अधिवेशनामध्ये अ- अशा प्रकारचे व्हिडिओ जे आहेत ते व्हायरल होते.
तुम्हाला सांगितलं की सत्ता आणि सत्तेतून भ्रष्ट्राचार आणि भ्रष्टाचारातून पुन्हा सत्ता हा या महायुतीचा खेळ आहे. त्यामुळे हा जो प्रकार आहे आपल्याला वारंवार पाहायला मिळणारच आहे. आणि ज्या पद्धतीने राज्य लुटण्यासाठी ज्यांना सरकार पाहिजे, महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, नगरपंचायत असतील, त्यांना सुद्धा हे सोडत नाही. त्यामुळे सत्ता आणि भ्रष्टाचार हाच या महायुतीचा मंत्र आहे आणि त्याच्यामुळे हे प्रकार उघडकीस येत येतात.
सर, बसने सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला एक वर्ष पूर्ण झाले, अजून देखील आरोपी आहे सापडत नाहीये.
एक आरोपी सापडत नाहीये, गोष्ट काय?
बिलकुल आता याच्यावर कायदा सुव्यवस्थेवर जेव्हा चर्चा येणारच आहे तेव्हा त्यावेळेस या सगळ्या गोष्टीचा पोस्टमॉर्टम आम्ही करू.
तर काल अंबादास दानवे, काल बावनकुळेंनी वेगळ्या विदर्भाबद्दल मत व्यक्त केलं की वे- वेगळा
गृहमंत्र्यांवर नाही का?
भाजप यासाठी
विदर्भ होईल आणि आमचं काम त्या गोष्टीवर चालू आहे.
भाजपचा अजेंडा आहे वेगळ्या विदर्भाचा, असं बावनकुळे म्हणालेले आहे.
हा महा म्हणतात.
मला हास्यास्पद आहे खरं तर. फडणवीसांनी सांगितलं की जेवढा जिथपर्यंत वेगळा विदर्भ होत नाही तिथून तुम्ही लग्नच करणार नाही. आता या सगळ्या गोष्टीला होऊन चौदा वर्ष म्हणजे बारा वर्ष पूर्ण झाली, आता बारा वर्ष लागतातच आहे. तीन तिसऱ्यांदा सरकार यांची आहे आणि तिसऱ्यांदा सरकार येऊन सुद्धा आता वेगळ्या विदर्भात, ज्या विदर्भामधले मुख्यमंत्री असताना, बावनकुळे विदर्भातले असताना इथं आठवड्याचं अधिवेशन करतात आहे, पूर्ण काळ अधिवेशन करत नाही, यांच्याकडून काय अपेक्षा केल्या पाहिजे? आणि त्याच्यामुळे या अशा थोतांड गोष्टीवर लक्ष करू नका. शेतकऱ्यांचे प्रश्न महत्त्वाचे आहेत, विदर्भाच्या विकासाचे प्रश्न महत्त्वाचे आहेत. या सगळ्या विषयाला डायव्हर्ट करण्यासाठी हा अयशस्वी प्रयत्न सरकारच्या वतीने चालवला.
परंतु ज्या पद्धतीने खर तर आदित्य ठाकरे म्हणाले की शिवसेनेचे बावीस आमदार भाजपच्या संपर्कात आहेत, तुम्हाला वाटतं की आगामी काळात शिवसेना ही तुटेल म्हणून?
काही होऊ शकतं, फडणवीस येतो मुमकिन आहे, काही होऊ शकतं.
ओके.